Keep all your game, highs and lows, highs and lows. It's all the same, highs and lows, highs and lows. Keep all your game, highs and lows, highs and lows. It's all the same, highs and lows, highs and lows.
मित्रांनो, एक छानपैकी आपण एका घरात आलेलो, एक बंगला म्हणेन, बंगला पण नाही, लिटरली एक मॅन्शन म्हणेन. 5 BHKची मॅन्शन आहे आणि ही मॅन्शन कुठे आहे एनिवेज व्हिडिओमध्ये तुम्हाला बघता बघता आयडिया येईलच, पण व्हिडिओच्या एंडला मी डिटेल सांगेन. पण आजच्या तारखेला मित्रांनो ह्या मॅन्शनची किंमत कमीत कमी 10 कोटी असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्तही असेल. पण मी तुम्हाला टूर करू इच्छितो या मॅन्शनचं, कारण प्रत्येक मराठी माणसाचं असं घर असलं पाहिजे आणि डेफिनेटली हे घर share market च्या कृपेने तर डेफिनेटली प्रत्येकाचं होऊ शकतं. एनिवेज, ज्याला पण share market शिकायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिकडे माझ्या क्लिक करून फ्रीमध्ये माझे वेबिनार सिरीज तुम्ही जॉईन करू शकता. चला, मॅन्शनचा टूर जो आहे आपण जरा घ्यायला आपण सुरू करूया.
Keep all your game, highs and lows, highs and lows. It's all the same, highs and lows, highs and lows. Keep all your game. It's all the same. All your game. It's all the same. Keep all your game.
आता इंटरेस्टिंग गोष्ट आपल्याला दिसते, इकडे हे काही लिफ्ट पण दिलेली आहे. ओके, सध्या ती लिफ्ट चालू नाही आहे, पण मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो, एकदम कॅप्सूलसारखं आहे. ओके, ही लिफ्ट, कारण हा टोटल जो बंगला जो मित्रांनो आहे 2 मजल्याचा आहे. टोटल आपण 2 मजले चढणार आहेत 5 बेडरूमचे.
ग्राउंड फ्लोअरवरती त्यांचा मेन फक्त किचन आहे आणि कॉमन टॉयलेट आहे आणि त्याच्या खाली पण एक त्यांचा आहे एक हॉल सिटिंग एरिया, तो आपण नंतर आपण बघूया. पण पहिला आतला हा इंटरेस्टिंगचा पहिला तर छानपैकी हा व्ह्यू बघून घ्या. सो छानपैकी एक त्यांनी डायनिंग एरिया दिलेला आहे. जवळजवळ 10 लोक आपले बसू शकतात या डायनिंग एरियामध्ये. उत्कृष्ट दर्जाचा व्ह्यू आहे समोर आपण बघू शकतात. आणि आपण पटकनपैकी बाहेरच्या साईडला पण येऊन बघूया आणि तुम्हाला दिसेल हे मस्तपैकी ही बीच. तुम्हाला तर लपून काय उपयोग नाही आहे. हा बंगला आहे गोव्यामध्ये मित्रांनो. गोव्यामध्ये कंडोलिम बीच आहे, कंडोलिम एरिया जो आहे तिकडे हा बंगला आहे. आणि 180 डिग्रीचा टोटल आपल्याला हा व्ह्यू दिसतोय. टोटल 180 डिग्रीचा हा व्ह्यू दिसतोय. ओके, ह्या साईडला बघायला गेलं तर दोना पोला दिसेल आणि ह्या साईडला आपल्याला बघायला गेलं फोर्ट अगवाडा आणि हे सगळे ह्या प्रकारच्या गोष्टी आहेत. बोटी पण दिसतात तुम्हाला, बरेचसे फेरी बोट्स आणि दिसत आहेत. सो मस्तपैकी ह्यांनी बॅल्कनी दिलेली आहे. ओके, सिटिंगसाठी दोन बाल्कनीमध्ये अरेंजमेंट दिलेले आहेत आणि उत्कृष्ट दर्जाची, म्हणजे पाहिजे तर आपण बाहेर बसून पण इकडे पण बसून पाहिजे तर चहा कॉफी आणि एक्सेट्रा जे काय असेल तर मस्तपैकी सकाळी मॉर्निंगचा आपण ब्रेकफास्ट करत असताना घेऊ शकतो. कारण हे घर ईस्ट वेस्ट आहे. आता दुपारचं असल्यामुळे सूर्य वरती आहे, वेस्टला आहे, पण सकाळचा ब्रेकफास्ट एकदम छानपणे होतो, कारण मी पर्सनली इकडे छानपैकी बेस्ट ब्रेकफास्ट हा सकाळी केलेला आहे. सो मित्रांनो, आपण आता किचनकडे वळूया, कारण कसं आहे की घरातलं सर्वात महत्त्वाचं स्थान असतं ते म्हणजे किचन. किती किती मोठा असेल त्याच्यावरती आपल्याला जेवण करायला पण खूप मजा येते, राईट? सो किचनमध्ये आपण पहिलं जाऊया. किचन एकदम मस्तपैकी ऐस पैस दिलेला आहे, इकडे बघू शकता आपण. ऑलराईट, इथे एक प्लॅटफॉर्म दिलेला आहे एल आकाराचा, दोन वॉश बेसिन्स दिलेले आहेत आपल्याला. ओके, आणि इथे चिमणी दिलेली आहे, कारण खूप महत्त्वाची आहे चिमणी आजच्या तारखेला, कारण धूरवीर जो होतो नॉर्मली आपण जर कोण काही तळण्याचे पदार्थ आणि करतात तर डेफिनेटली इकडे आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि इथे ह्यांनी कॅबिनेटमध्येच त्यांनी काय हे कुकिंग रेंज आणि जो आहे मायक्रो ओव्हन आणि ओव्हन जो आहे त्यांनी इथे फिट केलेला आहे, कारण हे अमेरिकेत हल्ली बरीचशी स्टाईल त्यांच्याकडे अशी स्टाईल आहे, त्यांनी इकडे आणलेली आहे. फ्रीज मोठासा दिलेला आहे, इकडे एक वेगळा एक आयलँड दिलेला होता. ओके, कारण हे परत तो जेवणाचा आयलँड असू शकतो किंवा बरेचदा काय होतं की आपल्याकडे व्हेज नॉनव्हेज पण पाहुणे येतात, तर व्हेज लोकांसाठी तिकडे जेवण करतात, मे बी नॉनव्हेज लोकांसाठी इकडे जेवण करू शकतात, म्हणून दोन आयलँड्स दिलेले असतात. फर्दर कॅबिनेटचे आणि फिटिंग्स आणि ह्या लोकांनी दिलेले आहेत ते तर आपल्याकडे बघायला भेटतातच. डबल डोअरचा आपला सॅमसंग फ्रीज, आजच्या तारखेला डबल डोअर फ्रीज खूप गरजेचं आहे. आमच्या स्वतःच्या घरी पण डबल डोअरचे फ्रीज आहेत. सो असा आहे ह्यांचा हा मस्तपैकी किचन. सो हॉलमधनं एंट्री केल्यावरती आपल्याला राईट साईडला खाली वळल्यावरती छानपैकी ही मला खूप सिस्टम आवडली, म्हणजे गेस्ट लोकांना एका वेगळ्या रूममध्ये बसवायची. सो ही टोटल ही गेस्टची जी रूम केलेली बघा ना, एकतर डबल सिलिंग आहे, मला खूप आवडतं लिटरली. माझं जर मला घर करायचं असेल, माझा बंगला करायचा असेल ना, तिकडे माझ्या सिटिंग रूम जिकडे गेस्ट असतील, जिकडे तुम्ही लोकं माझ्याबरोबर याल त्यांच्याबरोबर डेफिनेटली माझं हे डबल सिलिंगचं रूम असणारच आहे फॉर शुअर. गेमसाठी त्यांनी कॅरम्स आणि इकडे दिलेले आहेत, मी माझ्या रूममध्ये ठेवेन की नाही मला माहिती नाही, पण एक मस्तपैकी मोठा असा एक मे बी लाईक 52 इंची TV दिसतोय मला. पण मला लावायचं असेल तर ॲटलिस्ट एक 75 इंचीचं TV लावेन, कारण जेवढा मोठा TV तेवढं छान. आणि अगेन तिन्ही बाजूनी लाईट्स, सॉरी दोन्ही बाजूनी लाईट्स दिले, हे खूप चांगलं आहे. ह्या साईडने समुद्र दिसतोय आणि त्या साईडने आपल्याला पूलचा व्ह्यू दिसतोय. पूलकडे आपण जाऊया त्याच्यानंतर. पण हा मस्त यू आकारचा सोफा म्हणजे मला पाहिजे तेवढ्या गेस्टला मी एंटरटेन करू शकतो. मला वाटतं आरामात एक 15 ते 20 लोकांना तर मी आरामात ह्याच्यावरती एंटरटेन करू शकतो, राईट. चला आता आपण पूल बघायला जाऊया. ओके, पूल खूप महत्त्वाचं आहे, कारण सगळ्या लोकांना वाटतं की काय गरमीच्या मोसममध्ये स्पेशली पूलमध्ये उड्या मारायचे वाटतात, राईट. सो ह्यानी या बंगल्यामध्ये जस्ट आपण वॉकआउट केल्यावरती ओके खालच्या साईडला एक वेगळं पूलसाठी त्यांनी जागा दिलेली आहे. पूलकडे जाऊया आपण. काय जबरदस्त पूल आहे मॅन, लिटरली अमेझिंग आहे. मला तर खरंच, मला जर माझ्याकडे 10 कोटी असेल तर मी आरामात मुंह बोली किंमतमध्ये हा घर घेतला असता. उत्कृष्ट दर्जाचा अरबी समुद्राचा व्ह्यू आहे. आणि मेनली जर मी इकडे झोपलो ना मित्रांनो, तर हे जे इन्फिनिटी पूल जे दिसतंय ना मला, खाली समुद्रात जाऊन भेटते असं वाटतंय. वाव, लिटरली लिटरली अमेझिंग आहे. बस एक कमी आहे ते म्हणजे मित्रांनो फक्त एक लस्सीच्या ग्लासची. दारू मी बोलणार नाही आहे, पण लस्सीचा ग्लास घेऊन मस्तपैकी मी इकडे बसणार. ओके, संध्याकाळचं, ओके, आणि छानपैकी सिप मारत बसणार लस्सीची एकदम मस्तपैकी. काही लोकांना बियर आवडत असेल, काही लोकांना इतर काही गोष्टी आवडत असतील, पण हा जो व्ह्यू तुम्हाला दिसतोय, जो तुमच्या समोर जो हा व्ह्यू दिसतोय मित्रांनो, मिलियन डॉलर व्ह्यू आहे, टोटल मिलियन डॉलर व्ह्यू आहे. खरंच अशा विचार करा ना, समोर डोंगर पण दिसतोय आपल्याला, समोर इकडे समुद्र पण दिसतोय, नारळाची झाडं पण दिसतात आहे, स्विमिंग पूल पण दिसतोय, जबरदस्त भारी बंगला पण दिसतोय, सूर्य पण दिसतोय. ज्यांना टॅनिंग करायचं असेल ते पण परफेक्टली टॅनिंग पण होऊन जाईल. लिटरली मला एक वर्षाचा लॉकडाऊनमध्ये टाका ना या घरामध्ये, मला काही पण कंटाळा येणार नाही, चार आण्याचा पण कंटाळा येणार नाही. एवढं उत्कृष्ट दर्जाचा हा परफेक्ट ही लोकेशन आहे. आता या घरातले 5 मास्टर बेडरूम्स आहेत ते आपल्या बघायला आता सुरू करूया. चला वर जाऊया. आपण ग्राउंड -1 फ्लोअरवरती आहोत आणि आता परत आपण वरच्या बाजूने चालायला लागलेलो आहोत. मित्रांनो फर्स्ट फ्लोअरवरती मी आता पोहोचलेलो आहे. फर्स्ट फ्लोअरवरती सर्वात पहिलं एक कॉमन सिटिंग एरिया दिलेला आहे. जसं खाली फ्लोअर ग्राउंड फ्लोअर होता तसं एक कॉमन सिटिंग एरिया इकडे दिलेला आहे. TV दिलेला आहे इकडे प्रोव्हिजन मस्तपैकी. परत एक एल आकारचं पूर्ण हे इकडे कॉम्बिनेशन इथे दिलेलं आहे. अगेन बेडरूम्समध्ये जर इकडचे जे 3 बेडरूम आहेत या फ्लोअरवरती, ॲक्च्युली तिन्हीचे तिन्ही बेडरूम्समधल्या जर तुमचे गेस्ट लोकं असतील किंवा काही पण फॅमिली गेट टुगेदर असेल तर इकडे असं बसायला एक मस्त पटांगण असलं पाहिजे. अगेन सिटिंग परत सांगतो, जिकडे पण कॉमन सिटिंग्स आहेत तिकडे डबल फ्लोरिंग दिलेले आहे, डबल हायटेड फ्लोरिंग दिलेले आहे. हे आजची फॅशन आहे आजच्या तारखेची.
गावात पूर्वी असायची फॅशन, पण हल्ली दिसत नाही शहरांमध्ये. पण मला जर माझं स्वप्नाचं घर बांधायचं असेल share market च्या पैशामधनं, तर डेफिनेटली असं घर बांधेन. परत एकदा मित्रांनो, share market मधनं फ्रीमध्ये शिकायचं असेल काय करायचं आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरनं क्लिक करून आपली फ्री वेबिनार सिरीज एक्सक्लुझिव्हली मराठी भाषा शिक्षकांसाठी दिलेली आहे, तिला डेफिनेटली जॉईन करा. आता परत इकडे पण बाल्कनी दिलेली आहे, काय जबरदस्त बाल्कनी दिली आहे ते पण बघून घेऊया. सर्वात परत वारा बघा, तुम्हाला मे बी वाऱ्याचा आवाज माझ्या माईकमध्ये येत असेल, पण लिटरली वारा बघा. ही टोटली एक कॉम्प्लेक्स आहे ह्यांचं, आपण इकडे बघू शकता. तर आपल्याला इकडे बघता येईल ॲक्च्युली बंगल्याचा गेटची एंट्री इकडनं आलेली आहे. ओके, गाडी इथे आतमध्ये येते, इकडे आतमध्ये पार्किंगसाठी आणि गराज आणि दिलेले आहेत. आणि इकडे हा आपला डोरचा एंट्री इकडे दिलेला आहे, लोखंडी काहीतरी इथे लटकवलेलं आहे. आणि जर ह्या साईडला आपण बघितलं, इकडनं हा जो रोड जो आहे खाली जो जातो आहे, हा पूर्ण रोड अगेन त्या पूलकडे जाऊन पोचतो. असा हा सेटअप दिलेला आहे. मस्तपैकी मोठी बाल्कनी, अगेन बाहेर पण एक खूप मोठी सिटिंग एरिया दिलेली आहे. म्हणजे पाहिजे तेवढी, मला वाटतं 100 माणसं जर आरामात लोकं या बंगल्यामध्ये राहून पार्टी करू शकतात, एवढा मोठा बंगला आहे. सध्या तरी मी माझ्या टीमला आणलेलं आहे इकडे, पूर्ण महेश पाटील आपली जी टीम आहे त्यांना घेऊन आलेलो आहे गोव्यामध्ये वेकेशनसाठी. पण हा बंगला मला रिव्ह्यू करावा असा वाटला, कारण मला हा बंगला डॉक्युमेंट करायचा आहे, जेणेकरून हा बंगला कधी ना कधी अशा टाईपचा बंगला मी डेफिनेटली माझ्यासाठी पण बांधेन, जिकडे मी तुम्हा लोकांना सगळ्यांना इन्व्हाइट करेन. इकडे बघा, टिपिकल आपले चिरे जे असतात, कोकणी चिरे, त्याचा हायलाईट केलेलं आहे. आपला काय म्हणतात, बरेचसे लोक, मी याच्यावर जरा विषय थोडासा डायव्हर्ट करतो, पण बरेचसे लोकांना वाटतं की आपली भाषा लपवली पाहिजे, पण मालवणी भाषा जपा, मराठी भाषा जपा, जिकडे होईल तिकडे मराठी बोला, लाजायची गरज नाही. आपली भाषा आपल्याला जगणं गरजेचं आहे. आता ह्याच्यावरूनच बघा, हे घर मराठी माणसाचं नाही आहे, पण तरी पण तो मराठी अस्मिता आणि मराठी ज्या गोष्टी ज्या आहेत तो जपतोय आणि तो दाखवतोय, आणि हे लोकांना बघायला आवडतं, एक लक्षात ठेवा. ओके, मराठी भाषा टिकली तर मराठी माणूस टिकेल, हेही लक्षात ठेवा. सो असं हे छानपैकी आपलं हे मस्तपैकी पटांगण आहे. पटांगण म्हणजे सिटिंग एरिया आहे, मी आपल्या गावातलं पटांगण जसं मी म्हणतोय. बेडरूम नंबर 1, बेडरूम नंबर 1मध्ये जाऊया पटकन. एंट्री मारल्या मारल्या आपल्याला पहिला दिसतो हा ट्विन बेड. ओके, माझ्या टीम मेंबर्सचे तुम्हाला काही सामान दिसेल ते इग्नोर करून टाका, पण छानपैकी ह्या बेडरूमला पण एक सीचा थोडासा पार्शल व्ह्यू आहे. ओके, अगवाडा फोर्टच्या साईडचा थोडासा पार्शल व्ह्यू, पण नॅचरल लाईट बघा. सिन्स हे घर ईस्ट वेस्ट आहे, परत सांगतो, कुठल्याही व्यक्तीला जर घर बांधायचं असेल ना, व्हेंटिलेशन कायम ईस्ट वेस्ट ठेवा, मग पूर्ण कंटिन्युअस 24 आवर्स म्हटल्यापेक्षा 13 ते 14 धंदे सनचं जी लाईट असते ईस्ट आणि वेस्ट कंटिन्युअसली राहते. परत इकडे आपण येऊया आतमध्ये, बॅल्कनी दिलेली आहे मस्तपैकी, ह्याला पण अटॅच कडी काढूया. वाव, बघा ही बाल्कनी किती उत्कृष्ट दर्जाची बाल्कनी. इकडे मागे गार्डन पण आहे बघा, एक मागे इथे गार्डन पण दिलं आहे, इथे पाहिजे आपण खेळू शकतो, काही करू शकतो. ओके, फर्स्ट फ्लोअरचं गार्डन, इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट राईट. काही झाडं लावलेली आहे त्या लोकांनी, थोडंसं लॉन आणि इकडे केलेलं आहे. पण अगेन सगळीकडे प्रत्येक बेडरूमला हे लोकांनी बाल्कनी दिलेली आहे, खूप स्पेस ठेवलेलं आहे. अप्रतिम म्हणजे लिटरली अप्रतिम. चला आतमध्ये जाऊया. हा फर्स्ट बेडरूम असा दिसतोय. वॉशरूम पण त्याला अटॅच आहे, मी दाखवतो तुम्हाला वॉशरूम. सो वॉशरूम आपण बघून घेऊया. ह्याला अटॅच वॉशरूम दिलेलं आहे. वॉशरूममध्ये सिम्पलसा दिलेला आहे, शॉवरसाठी आणि पार्टिशन दिलेलं आहे, कमोड आणि आपलं वेस्टर्न साईड आणि आपल्या normal wash basin with mirror दिले. सो आता आपण जाऊया या फ्लोअरवरचा एकदम इंटरेस्टिंग बेडरूममध्ये. तिसरा म्हणजे ह्या बंगल्यातला दुसऱ्या क्रमांकाचा बेडरूम मी देईन रँकिंगमध्ये मला द्यायचं असेल. लिफ्ट इकडे परत आलेली आहे फर्स्ट फ्लोअरला. सो आपण इकडे काय अप्रतिम व्ह्यू बघा, काय अप्रतिम व्ह्यू आहे, राईट. वाव, विचार करा, इथे विचार करा, जर मी असं झोपलो आहे इथे, हा झोपून उठतो आहे मी आणि उठल्या उठल्या दिसतंय काय मला अथांग आपलं महासागर. काय लाईफ असेल, काय विश्व असेल, काय जर जगायला भेटलं असं जर कंटिन्युअसली, म्हणजे जे एका व्यक्तीला जी एकदम मेंटल पीस ऑफ माइंड जी लागते, लिटरली he mental peace of mind 100% इकडे ह्या बंगल्यात भेटणार. आणि अगेन कंटाळा आला जर तिकडे तुम्हाला बसून तर इकडे येऊन डेफिनेटली बसू शकतात, उभे राहू शकतात. पाहिजे तर आपण एक छानपैकी टायटॅनिकची पोज पण देऊ शकतो. शाहरुख खानसारखी पोज झाली नाही, एनिवेज मी पडायला नको, पण उत्कृष्ट उत्कृष्ट दर्जाची ही पण बाल्कनी आहे. बरीच छोटीशी आहे कम्पेअर्ड टू त्या बाल्कनी जी आहेत, पण उत्कृष्ट दर्जाची ही ओव्हरऑल बाल्कनी ह्यांनी दिलेली आहे. सो चला आतमध्ये आपण जाऊया फर्दर. सो बंगल्यातला आपण बाथरूम बघूया. आतमध्ये आल्यावर पहिलं दिसतं काय, walk in closet. Okay, closet आहे इकडे, पाहिजे तर बघा सामान पाहिजे तर मी ठेवू शकतो इथे पाहिजे तर. आणि कपडे सुकवायला दांडे बिंडे दिलेले आहे, सिटिंगसाठी अरेंजमेंट दिलेली आहे. ह्या साईडला मिरर एक दिलेला आहे. आणि इथे आतमध्ये आलं तर हा पाणी भरायला टब नाही आहे, ह्याला म्हणतो आपण जकूझी. ओके, ह्याला म्हणतो आपण जकूझी. आणि ह्याच्यामध्ये सगळीकडनं असं पाण्या बिण्या येतात, मस्तपैकी जेट बीट येतात, दोन जण आरामात बसू शकतात आरामात, एवढं मोठं जकूझी आहे. सो अगेन ह्याच्यापेक्षा पण चांगले भारीतले जकूझी मी बघितलेले आहेत, पण जर तुम्हाला दाखवायला म्हणून मी बसून दाखवतो तुम्हाला.
हा छानपैकी व्ह्यू बघू शकतो मस्तपैकी, काहीतरी शॅम्पेन वॅम्पेन पीत किंवा बियर वियर पीत किंवा काही पण असं रिलॅक्स करत एकदम जकूझीमध्ये बसून एन्जॉय करू शकतो. मला तर वाटतं मी याच्यात बसलो तर 2-3 तास तरी मी उठणार नाही, पण आता जरा काम भरपूर आहे, तर आपण पहिलं बाकीचे आपण रूम्स बघून घेऊया. वेल मित्रांनो, गेमिंग रूममध्ये आलेलो आहे आणि ह्या गेमिंग रूममध्ये अजून 2 बेडरूम पण आहेत, तर ते 2 बेडरूम पण आपण बघून घेऊया पहिलं तर. वेल, बेडरूम बघायच्या आधी समोर दिसतंय छानपैकी पूल टेबल. मला माहिती आहे की बरेच 2000 साली ॲक्च्युली पूलचा बरंचसं फॅड होतं, लिटरली बरेच लोक पूल आणि खेळायचे होते. पण कधी स्वतःचं पूल टेबल असावं मला खूप आधीपासून स्वप्न होतं, अजूनपर्यंत ते स्वप्न पूर्ण नाही झालं, पण ॲटलिस्ट स्वतःचं पूलचं टेबल तरी कधी ना कधी घेणार आहे. फर्दर इकडे आपल्याला टेनिसचा टेबल पण दिसतंय. हे खरंच हे टेनिस जर कोण खेळेल ना मित्रांनो, फक्त टेनिस जरी खेळेल ना, मी जर टेनिस जरी खेळायला लागेल, मी मला आरामात महिन्यात 10 किलो मी कमी करेन. एवढा घाम गळतो टेनिस खेळताना, एवढा घाम गळतो. पण एनिवेज, हे जे त्यांनी दिलेले आहेत हे सगळे ऑप्शन्स, ओके, टोटली अमेझिंग आहे मला वाटतं. एक छोटीशी बाल्कनी पण दिलेली इकडे, एवढी काही खास अशी मोठी बाल्कनी दिली नाही, आपण बघूया पाहिजे तर बाहेर येऊन. सो एक स्मॉल अशी छोटी बाल्कनी दिलेली आहे. कौलारू घर आहेत बघा, अगेन सगळी गरम होत आहे बरंचसं, AC आहे तरी पण. आणि बाकी कन्स्ट्रक्शन बघा, अगेन सगळं आपले चिरायचं कन्स्ट्रक्शन, टोटल चिरायचं त्यांनी कन्स्ट्रक्शन करून घेतलेलं आहे. म्हणजे सिम्पल सिम्पल गोष्टींना कसं एकदम जर चांगलंपणे प्रेझेंट जर केलं तर मराठी माणूसची अस्मिता त्याला जपता येते, त्याच्या वस्तू ज्या आहेत मराठी माणसाने ते जपता येतात, कोकणी माणसाला त्याच्या गोष्टी जपता येतात. जरुरी नाही की कॉन्क्रीटच करावं. सगळीकडचे बंगले बघा, सगळीकडचे जर बंगले जर आपण बघितलं ओव्हरऑल सगळे कौलारू आहेत. यांना पण करता येतं राईट, शेवटी ट्रॉपिकल क्लायमेट आहे मुंबईसारखं, पण त्यांनी त्यांची अस्मिता जपलेली आहे, त्यांचं त्यांनी जे ट्रेडिशन आहे ते जपलेलं आहे, हेच जपलं पाहिजे आपल्यालाही. चला आपण पहिलं आता फर्स्ट बेडरूमकडे वळूया. हा चौथा बेडरूम आहे ॲक्च्युली या विलामधला. सगळीकडे सेंट्रलाइज AC दिले आहेत पूर्ण वाईज, तर ह्या ते म्हणजे विंडो ओपन करायची गरजच नाही, सगळीकडे सेंट्रलाइज AC दिले आहे. आणि छानपैकी फ्लोरिंग अति छान आहे. ओके, मार्बल आहे ना सगळीकडे, हे सेम मार्बल दिलेलं आहे, एकदम छान फ्लोरिंग दिलेले आहे. असे मार्बल्स मोठे जे असतात पीसवाले मार्बल महाग असतात पण चांगले असतात. सो हा चौथा बेडरूम आहे, again same similar kind of bedroom आहे, पण ह्या बेडरूमला गॅलरी नाही आहे, पण व्ह्यू छान आहे, व्ह्यू एकदम अति छान दिलेला आहे. मी मस्तपैकी इथे अगेन बसून माझी दिवसाची सुरुवात मी करू शकतो छानपैकी. जास्त ऊन बिन वाटत असेल तर काठीने मी कर्टन सरकू शकतो, आपल्याकडे उठायची गरज नाही, एकदम मस्तपैकी प्रोव्हिजन दिलेलं आहे. हे आयडिया खूप छान आहे, लक्षात ठेवा. मी वाटतं माझ्या एक्झिस्टिंग घरात पण मी इम्प्लिमेंट करू शकतो ही आयडिया, कारण मला कर्टन उभं करून करायला जरा बंद कंटाळा येतो. आणि अगेन छान कप्स दिलेली आहे. आणि लास्टला इकडे हे दिलेलं आहे ते म्हणजे त्यांनी त्यांचं अटॅच बाथरूम. सो अटॅच बाथरूममध्ये पण अगेन सेम थिंग, शॉवर वेस्टर्न आणि इकडे त्यांनी दिलेलं आहे छानपैकी एक बेसिन. फायनली आपण पोचणार आहोत फिफ्थ आणि फायनल बेडरूमकडे, जो मला वाटतो ह्या विलातला सर्वात बेस्ट बेडरूम आहे व्ह्यूच्या हिशोबाने आणि साईजच्या हिशोबाने पण. आणि सो इन अदर वर्ड्स मी म्हणेन हा 5 बेडरूमपैकी हा आहे तो मेन मास्टर बेडरूम. सो बघूया मास्टर बेडरूम. वेल, हा फिफ्थ आणि final master bedroom totally amazing आहे. म्हणजे समोर उठल्या उठल्या अगेन अरबी महासागर आणि उजवीकडे पण डेफिनेटली एक डोंगर पण दिसतोय. संध्याकाळच्या इकडे छानपैकी लाईट पण दिसतं. आणि आपण बाहेर गेलो की वन्स अगेन एक छोटीशी मस्तपैकी बॅल्कनी दिलेली आहे बसायला सिट आउटसाठी. आणि इकडे मस्तपैकी अगेन छान व्ह्यू, एकदम नितांत व्ह्यू. ह्या साईडला बघा, इकडे ह्या साईडला पूर्ण एक मोठी बोट पण दिसते, ह्या साईडला एक उभी आहे. हे समुद्राचं आणि हे नदीचं मिलन होतं ह्या साईडला आणि जंगल दिलेलं आहे. संध्याकाळचं मला सनसेट आता बघायला भेटणार आहे, डेफिनेटली सनसेट बघून घेणार आहे. वाव, प्रत्येकाचं हे स्वप्नातलं हे घर सगळ्यांचं असावं. तरी पण अजून पूर्ण बंगला बघून दाखवून राहिला आहे माझं. एक इंटरेस्टिंग गोष्ट अजून एक तुम्हाला दाखवायची राहिलेली आहे, ती म्हणजे ह्या बंगल्याचा बाथरूम. तर खाली तर जकूझी मी तुम्हाला दाखवलेच होता, पण आता हा जो जकूझी आहे तो अजून इंटरेस्टिंग असणार आहे. चला चला जाऊन बघूया. ओके, सो फटकन येऊया इथे मस्तपैकी. आणि इकडे आपण walk in toilet, okay, walk in toilet literally. ह्या बघा, इकडे ह्या बेडरूमच्या आतमध्ये आपण आलेलो आहे आणि इकडे हा वॉक इन टॉयलेट दिलेला आहे, स्टोरेज दिलेलं आहे ह्या साईडला, सगळं ड्रेसिंग टेबल दिलेलं आहे, टॉयलेटमध्येच ड्रेसिंग टेबल एक दिलेलं आहे छानपैकी. आणि इथे बघा काय छान, इथे मी तुम्हाला तिकडे एक माणूस बसू शकतो, मला तर इकडे पूर्ण फॅमिली बसू शकते. 4 लोक तरी आरामात या जकूझीमध्ये बसू शकतो, एवढ्या साईजचा जकूझी आहे. ओके, परत मी दाखवतो डेमो देऊन तुम्हाला. ओके, सो 4 लोक तर आरामात आरामात लिटरली आरामात बसू शकतात. हे बघा सगळीकडे टेकायला तिकडे, आणि 2 तर एकदम बिंदास्तच, पण मस्तपैकी अगेन हा पूर्ण बघायला गेलो तर मला हा माझा व्ह्यू दिसतोय, समुद्रही बघायला भेटतंय आणि मस्तपैकी मला आउटसाईड व्ह्यू पण बघायला भेटतोय. वाटतं ना आपला की असं घर असावं. खरंच सांगा तुम्हाला, स्वप्न मोठी बघा, प्रत्येक मराठी माणूस असं घर घेऊ शकतो. परत सांगतो, काही मोठी गोष्ट नाही आहे हे घर घेणं. ओके, आणि ते पण फास्ट ट्रॅकवरती घेऊ शकतो. परत सांगतोय की प्रत्येक मराठी माणसाला एवढंच पाहिजे की multiple source of income create करता आले पाहिजे. प्रत्येक मराठी माणसाला ते multiple source of income create करण्यासाठी जे नॉलेज जे पाहिजे त्यातलं वन ऑफ the knowledge आहे ते म्हणजे stock market. Okay, तर stock market चं नॉलेज तुमच्याकडे असेल मित्रांनो, तुमचं काम झालंच, पैसा तुम्ही छापलाच, हे तुम्हाला मी 100% सांगतो.
Alright, I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं माहिती आहे ना, व्हिडिओला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आहे. आणि जाता जाता लास्ट एकदा परत आपला हा बॅल्कनी शॉट आपण बघूया. ओके, छानपैकी बघा किती छान आहे. जय हिंद, जय Maharashtra and in this case Jai Goa.